नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी भाजी भेंडी फ्राय. भेंडी फ्राय काही मिनिटांतच तयार होती. त्यासाठी लागणारं साहित्य: भेंडी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली, मिरची, शेंगदाणे, लसूण, मीठ. चला तर मग सुरू करूया. कढईमध्ये तेल घेऊन त्यात जिरे, मोहरी टाकून कढीपत्ता, भेंडी टाकून फ्राय करून घ्या. भेंडी तेलात चांगली फ्राय झाल्यानंतर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घ्या. 2 मिनिटांनंतर भेंडी शिजल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची बारीक केलेली टाकून मिक्स करून घ्या. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर थोडा वेळ भेंडी चांगली फ्राय करून घ्या.
तर अशा प्रकारे खमंग आणि चविष्ट भेंडी फ्राय तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.